नमस्कार, मी सुनील. आपण पाहतात Awaaz India Marathi. आता एक नजर टाकूयात महत्त्वाच्या घडामोडींवर. महाराष्ट्रातील एकोणतीस महानगरपालिका निवडणुकीच्या रणधुमाळीत आज रविवार खऱ्या अर्थानं सुपर संडे ठरणार आहे. पंधरा जानेवारीला महानगरपालिका निवडणुकीसाठी मतदान होणार असल्यानं आज प्रचारासाठी शेवटचा रविवार आहे आणि त्यामुळे सर्व राजकीय पक्षांनी आपली पूर्ण ताकद मैदानात उतरवली आहे. मुंबई महापालिकेच्या निवडणुकीसाठी ठाकरेंची शिवसेना आणि मनसेची आज शिवाजी पार्कवर संयुक्त सभा होणार आहे. राज ठाकरेंनी शिवसेना पक्ष सोडल्यानंतर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे वीस वर्षानंतर एकत्र शिवाजी पार्कवर संयुक्त सभा घेणार आहेत. त्यामुळे शिवसैनिक आणि मनसैनिकांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी महायुतीचा अधिकृत जाहीरनामा आज प्रसिद्ध होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते हा जाहीरनामा मुंबईकरांसमोर सादर केला जाईल. महायुतीच्या नवीन घोषणा आणि निवडणूक धोरणांवर सर्वांचं लक्ष लागलं आहे. राज्यातील इतर प्रमुख शहरांमध्येही प्रचाराची गती वाढली आहे. नाशिकमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जाहीर सभा घेणार आहेत, तर छत्रपती संभाजीनगरमध्ये उपमुख्यमंत्री शिंदे भव्य सभा घेणार आहेत. अहिल्यानगरमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार दुपारी दोन वाजता प्रचारसभेत सहभागी होतील. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शनिवारी हुतात्मा अंतर कान्हेरे मैदानावर नाशिक महापालिकेच्या निवडणुकीसाठी जाहीर सभा घेतली. शिंदे यांनी महायुतीत सत्ता मिळाल्यास पाचशे चौरस फुटापर्यंत घरांना घरपट्टी माफ, सिडकोतील पंचवीस हजार घरे फ्री होल्ड आणि तपोवनमधील झाडे वाचवण्याचं आश्वासन दिलं. सर्वसामान्य नागरिकांसाठी विकासाचा प्रस्ताव मांडत शिंदे यांनी म्हटलं की मी आपल्याला शब्द देतो, तुम्ही नाशिक महापालिकेची सत्ता आमच्या हातात द्या, आम्ही नाशिकची आईसारखी सेवा करू. त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधत नाशिकमधील मागील कामांवर टीका केली. सिंहस्थ कुंभमेळ्यामुळे नाशिकमध्ये हजारो कोटींचं विकासकाम होणार असून प्रत्येक विभागात स्पर्धा परीक्षा केंद्र उभारण्याचं आवाहन त्यांनी केलं. शिंदे म्हणाले की आमची युती विकासासाठी आहे, विरोधकांचा टांगापलटी करण्यासाठी तुमची साथ हवी आहे, असं त्यांनी म्हटलं आहे. राज्यातील काँग्रेसनं महानगरपालिका निवडणुकीच्या आधी लाडकी बहीण योजनेचे पैसे देण्याविरुद्ध राज्य निवडणूक आयोगाकडे तक्रार केली आहे. काँग्रेसच्या पत्रात म्हटलं आहे की डिसेंबर दोन हजार पंचवीस आणि जानेवारी दोन हजार सव्वीस या दोन महिन्याचे एकूण तीन हजार रुपये एकत्रित देण्याचा घाट सरकारने रचला आहे. या कृतीमुळे एक कोटीहून अधिक महिला मतदार प्रभावित होऊ शकतात आणि सत्तारूढ पक्षाच्या उमेदवाराकडे मतदान करण्यास प्रवृत्त होऊ शकतात, असा आरोप केला आहे. काँग्रेसनं स्पष्ट केले की लाडकी बहीण योजनेला विरोध नाही, परंतु निवडणुकीच्या आधी पैसे देणे आदर्श आचारसंहितेचा भंग आहे. त्यामुळे आयोगाने या निधीचं वितरण निवडणूक संपल्यानंतरच करण्याचे आदेश शासनाला द्यावे, अशी विनंती पत्राद्वारे केली आहे. काँग्रेसच्या तक्रारीवर राज्य निवडणूक आयोगानं विचार करू असं उत्तर दिलं आहे. त्यामुळे आता निवडणूक आयोग नेमका काय निर्णय देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
महाराष्ट्रातील महायुती सरकारची लाडकी बहीण योजना काँग्रेसला भावली नाही, असा आरोप चंद्रशेखर बावनकुळे यांनी केला आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील बहिणींच्या बँक खात्यात संक्रांतीच्या सणावर दोन महिन्याचे एकत्रित तीन हजार रुपये जमा केले जात आहेत, जे बहिणींच्या आर्थिक आधारासाठी उपयोगी ठरतात. बावनकुळे म्हणाले की बहिणीच्या चेहऱ्यावर आनंद दिसू लागल्यावर काँग्रेसमधील द्वेष, मत्सर आणि आकस उफाळून येतो आणि त्यांनी योजना थांबवण्यासाठी महाराष्ट्र निवडणूक आयोगाकडे पत्र दिलं आहे. बावनकुळे यांनी काँग्रेसच्या कृतीला विकृत आणि जहरी विचारधारा असं संबोधलं असून राज्यातील माता भगिनी या कृतीला कधीही माफ करणार नसल्याचं त्यांनी म्हटलं आहे. राज्यात महापालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. पुणे महापालिका निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि शरद पवार गटाची युती झाली आहे. शनिवारी पुण्यात दोन्ही गटांच्या संयुक्त पत्रकार परिषदेत ही युती जाहीर करण्यात आली. या परिषदेला उपमुख्यमंत्री अजित पवार आणि खासदार सुप्रिया सुळे उपस्थित होते. सुप्रिया सुळे यांनी जाहीरनाम्याबाबत मोठं विधान केलं. त्यांनी सांगितलं की आम्ही पुण्याचे दोन्ही प्रतिनिधी वन थर्ड प्रतिनिधी आहोत. मी ज्या बिल्डिंगमध्ये राहते तिथे टँकर येतो. टँकर माफिया वाढत आहेत. मेट्रोची लास्ट माईल कनेक्टिव्हिटी पूर्ण केली पाहिजे. अजितदादांनी ज्या मेट्रो प्रकल्पाचा उल्लेख केला त्याचा प्लॅन आमच्याकडे तयार आहे. राष्ट्रवादी शरद पवार गट आणि अजित पवार गट पुन्हा एकत्र येणार आहेत का, यावर ताई आणि दादा मनाने एकत्र आले की ही फक्त पॉलिटिकल ॲडजस्टमेंट आहे, यावर सुप्रिया सुळे यांनी सांगितलं की ज्याचा अर्थ तुम्हाला घ्यायचा तो घ्या. पुणे महापालिका निवडणुकीत आता भाजपसमोर दोन्ही राष्ट्रवादी गटांचे एकत्रित आव्हान दिसून येणार आहे. धारावी पुनर्विकासाबाबत गेली तीस वर्ष केवळ चर्चा होत राहिल्या, मात्र आता प्रत्येक धारावीकराचं पुनर्वसन करण्याचा ठोस निर्णय सरकारने घेतल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं आहे. एस आर ए योजनेतून व्हर्टिकल झोपड्या उभ्या राहिल्या असल्या म्हणून या योजनेला नकार देण्यात आला. नव्या पुनर्विकास आराखड्यानुसार पात्र नागरिकांना साडेतीनशे चौरस फुटाचं घर, उत्तम सुविधा, गार्डन, मैदाने आणि मेंटेनन्स मुक्त व्यवस्था दिली जाणार आहे. पात्र आणि अपात्र सर्व नागरिकांचं पुनर्वसन होणार असून कोणालाही बेघर ठेवलं जाणार नाही असं त्यांनी आश्वस्त केलं. धारावी बहुरंगी आहे, अतिशय कष्टाळू आणि मेहनती लोक इथे राहतात. धारावीतील व्यवसायावर ही धारावी उभी आहे. कलाकुसर, विविध वस्तूंची निर्मिती, आर्थिक इकोसिस्टम आहे. कुंभारवाड्यात काम होणारं काम, चामड्यावर होणारं काम, फूड इंडस्ट्री अशा उत्तम गोष्टी धारावीत तयार होतात असंही फडणवीस यांनी म्हटलं आहे. धारावी कोणत्याही खासगी व्यक्तीला दिली जाणार नसून डी आर पी आणि एस आर एची हिस्सेदारी असल्याचंही त्यांनी सांगितलं. तसेच खोट्या गुन्ह्यात अडकवण्याच्या प्रयत्नाबाबत एस आय टी अहवालात अनेक गंभीर बाबी समोर आल्याचं फडणवीस यांनी नमूद केलं आहे.
मुंबईसह राज्यातील एकोणतीस महापालिका निवडणुका येत्या पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी पार पडणार आहेत. यावेळी मतदान सुलभ व्हावं यासाठी महाराष्ट्र शासनानं सार्वजनिक सुट्टी जाहीर केली आहे. ही सुट्टी बृहन्मुंबई महानगरपालिका क्षेत्रातील सर्व शासकीय आणि निमशासकीय कार्यालय, सार्वजनिक उपक्रम, बँका आणि खासगी कंपन्यांसाठी बंधनकारक राहणार आहे. विशेष म्हणजे जे मतदार मुंबईत राहतात पण शहराबाहेर कामाला जातात त्यांनाही मतदानासाठी ही सुट्टी लागू राहणार आहे. काही लोकोपयोगी सेवांसाठी जर पूर्ण दिवस सुट्टी देणे शक्य नसेल तर कमीत कमी दोन ते तीन तासांची विशेष सवलत देणं बंधनकारक आहे. प्रशासनाची पूर्व परवानगी किंवा योग्य कारण असणं आवश्यक आहे. महाराष्ट्रात सध्या ढगाळ हवामानामुळे तापमानात किंचित वाढ होत आहे. उत्तरेकडून येणाऱ्या थंड वारं अजून सक्रिय नसल्यामुळे अपेक्षित शीतलहर अद्याप दाखल झालेली नाही. मुंबईत सकाळी हलकी थंडी जाणवत असली तरी संपूर्ण जानेवारीत गारठ्याचं वातावरण कायम राहण्याची शक्यता आहे. भारतीय हवामान विभागानुसार ढगाळ वातावरणामुळे काही भागात थंडीची तीव्रता कमी होऊ शकते. काही ठिकाणी धुके आणि दव पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे राज्यातील तापमानात चढउतार होण्याची शक्यता आहे. कोकण, गोवा किनारपट्टी, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील काही भागात आकाश अंशतः ढगांनी व्यापलेला राहण्याचा अंदाज आहे. बडोद्यात आजपासून भारत आणि न्यूझीलंड दरम्यान तीन सामन्यांची वनडे मालिका सुरू होणार आहे. या मालिकेपूर्वी भारतानं दक्षिण आफ्रिकेविरुद्धची मागील वनडे मालिका दोन एकने जिंकली होती. त्या मालिकेत दुखापतीमुळे अनुपस्थित राहिलेला कर्णधार शुभम गिल आणि उपकर्णधार श्रेयस अय्यर यांचा या मालिकेत पुनरागमन होत आहे. सलामीसाठी रोहित शर्मा आणि कर्णधार शुभम गिल मैदानात उतरतील, तर तिसऱ्या क्रमांकावर विराट कोहली फलंदाजीस येईल. श्रेयस अय्यर चौथ्या क्रमांकावर खेळणार आहे. अय्यरनं नुकत्याच झालेल्या विजय हजारे ट्रॉफीत मुंबईसाठी दोन दमदार खेळी केल्या होत्या. गोलंदाजी विभागात अष्टपैलू रवींद्र जडेजा आणि वॉशिंग्टन सुंदर यांची फिरकी जोडी दिसू शकते. वेगवान गोलंदाजांमध्ये मोहम्मद सिराज आणि अर्शदीप सिंग यांच्यासोबत हर्षित राणाला संधी मिळण्याची शक्यता आहे. या बातमीपत्रात इथेच थांबत आहोत. पाहत रहा Awaaz India Marathi.